वापर नकाशाचा. नीता, सीमा, रीमा आणि गीता चौघी जिवलग मैत्रिणी. त्यांचा शाळेचा कॅम्प जंगल सफारीसाठी गेला होता. सकाळची वेळ होती. बस हळूहळू हिरव्यागार झाडांमधून जात होती. खिडकीबाहेर फक्त झाडी, पक्ष्यांचे आवाज आणि जंगलातील शांतता. पण एका वळणावर अचानक बस थांबली. त्या चौघी बसमधून उतरून खाली इकडे तिकडे फिरू लागल्या. अचानक त्या रस्ता चुकल्या. त्यांच्या चेहऱ्यावर गोंधळ आणि भीती स्पष्ट दिसत होती. तेवढ्यात बसजवळच जमिनीवर एक जुना फाटलेला नकाशा दिसला. त्यांनी तो उचलला. नीता म्हणाली, "आपल्याला हेच वाचून वाट शोधावी लागेल." ती आकाशाकडे पाहून सूर्याची दिशा ओळखते आणि नकाशावर दिशा काढते. सीमा, रीमा आणि गीता तिच्या मदतीला येतात. धीर धरून त्या जंगलातून चालायला लागतात. झाडाझुडपं, खाचखळगे, पण आता त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास आहे. चालता चालता दूरवर एक झेंडा दिसतो, पोलीस कॅम्पचा. "पहा, आपल्याला मार्ग सापडला!" रीमा आनंदाने ओरडते आणि सगळ्याजणी धावत सुटतात. कॅम्पमध्ये पोहोचल्यावर त्या घाबरून सगळं सांगतात. पोलिसांनी त्यांना पाणी, बिस्किटं दिली. एक पोलीस अधिकारी म्हणतो, "घाबरू नका मुलींनो, आम्ही तुमच्या शाळेशी संपर्क साधतो." मुली थोड्या शांत होतात, चेहऱ्यावर हसू परततं. थोड्याच वेळात पोलीस गाडीने त्यांना शाळेच्या कॅम्पवर आणतात. शिक्षिका बाहेरच वाट बघत उभी असते. मुलींना पाहताच ती धावत येते आणि त्यांना मिठी मारते. "तुम्ही सुरक्षित आहात, हेच महत्वाचं." तिच्या डोळ्यांत आनंदाश्रू असतात. मुली पोलिसांकडे वळून आभार मानतात. पोलीस स्मित करून परत जातात.